नमस्कार, मी अभिलाषा, तुम्ही पाहता Chhapa Kata. आज आपण बोलणार आहोत मनसे अध्यक्ष Raj Thackeray आणि शिवसेना नेते Uday Samant यांच्यात झालेल्या भेटीमागील राजकीय समीकरणांबाबत. महाराष्ट्रात गेल्या 3 वर्षांपासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता 4 महिन्यात होणार असल्याचे सुप्रीम कोर्टाने स्पष्ट केले आहे. या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांनी तयारीला सुरुवात केली आहे. अशातच Uday Samant यांनी मंगळवारी Raj Thackeray यांची भेट घेतली आणि राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. चला या भेटीमागील खरे कारणे आणि त्याचे संभाव्य परिणाम जाणून घेऊया. Uday Samant यांनी Raj Thackeray यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी ही भेट घेतली. सुमारे पाऊण तास चाललेल्या या बैठकीत मनसे आणि शिवसेना म्हणजे शिंदे गट यांच्यात युतीचा प्रस्ताव मांडल्याची चर्चा आहे. सूत्रांनुसार आगामी मुंबई महानगरपालिका आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी सीट शेअरिंग आणि युतीबाबत प्राथमिक चर्चा झाली. मात्र Uday Samant यांनी ही भेट राजकीय नसल्याचे सांगत मी फक्त चहा आणि खिचडी खाल्ली असे पत्रकारांना सांगितले. त्यांनी स्पष्ट केले की Raj Thackeray यांच्याशी त्यांचे वैयक्तिक संबंध आहेत आणि या भेटीला राजकीय रंग देण्याची गरज नाही. महाराष्ट्राच्या राजकारणात Raj Thackeray आणि Eknath Shinde यांच्यातील संबंध नेहमीच चर्चेचा विषय राहिले आहेत. 2024च्या विधानसभा निवडणुकीत मनसे आणि शिंदे गटात युतीबाबत स्पष्टता नसल्याने दादर आणि वरळी मतदारसंघात गोंधळ झाला होता. दादरमध्ये अमित ठाकरे यांच्या उमेदवारीविरुद्ध शिवसेनेने सदा सरवणकर यांना उमेदवारी दिली, ज्यामुळे दोन्ही पक्षांमध्ये शाब्दिक चकमक झाली. यामुळे युतीच्या चर्चा मागील निवडणुकीत फिसकटल्या. आता महापालिका निवडणुका जवळ येत असताना दोन्ही पक्ष सीट शेअरिंगबाबत कोणतीही चूक टाळण्यासाठी सावध पावले टाकत आहेत. दुसरीकडे Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेने मनसेसोबत युतीसाठी सकारात्मकता दाखवली आहे. मागील काही वर्षांपासून ठाकरे बंधूंमध्ये राजकीय अंतर होते, पण आता Uddhav Thackeray यांनी युतीसाठी काही अटींसह पुढाकार घेतल्याची माहिती आहे. यामुळे Raj Thackeray यांच्यासमोर दोन पर्याय आहेत, एक तर शिंदे गटासोबत जाणे किंवा Uddhav Thackeray यांच्याशी हात मिळवणी करणे. मनसे कार्यकर्त्यांमध्येही ठाकरे बंधूंनी एकत्र यावे अशी भावना आहे आणि यासाठी दादरसह अनेक ठिकाणी बॅनरबाजी झाली आहे. Raj Thackeray यांचा निर्णय काय? Raj Thackeray यांनी यापूर्वी स्वबळावर निवडणुका लढवण्याची भूमिका घेतली होती. मात्र मनसेला मुंबई आणि ठाण्यासारख्या महापालिकांमध्ये आपली ताकद वाढवायची आहे. यासाठी युती हा एकच पर्याय असू शकतो. शिंदे गटासोबत युती झाल्यास मराठी मतांचा फायदा होऊ शकतो, तर Uddhav Thackeray यांच्यासोबत केल्यास ठाकरे ब्रँडची ताकद मिळू शकते. Raj Thackeray यांचा निर्णय हा महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा बदल घडवू शकतो. Uday Samant आणि Raj Thackeray यांची भेट ही केवळ चहापाण्याची नसून आगामी निवडणुकांसाठी महत्त्वाची ठरण्याची शक्यता आहे. शिंदे गट आणि Uddhav Thackeray दोघेही मनसेला आपल्याकडे खेचण्यासाठी प्रयत्नशील आहेत. Raj Thackeray यांचा निर्णय काय असेल हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल. तुम्हाला याबाबत काय वाटते? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Chhapa Kata चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.